रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
पारगावच्या पाराशर हायस्कूलचे एन एम एम एस परीक्षेत यश, पंधरा विद्यार्थ्यांना शंभरपेक्षा जास्त गुण, एकूण शहात्तर विद्यार्थी यशस्वी. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल परीक्षेत N M M S Parashar high school Pargaon, तालुका हातकणंगले येथील इयत्ता आठवीचे नव्वद पैकी शहात्तर विद्यार्थी यशस्वी झाले. यापैकी पंधरा विद्यार्थ्यांनी शंभरपेक्षा जास्त गुण मिळवून पंचक्रोशीतील शाळांमध्ये इतिहास रचला आहे. याबद्दल श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कोल्हापूर विभागाचे प्रमुख श्रीराम साळुंखे यांनी विद्यार्थी, मुख्याध्यापक व शिक्षकांचे अभिनंदन केले.
एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत शंभर गुणांपेक्षा जास्त गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे अशी: मानसी रणधीर सिद, तेजस रामचंद्र शिसाळे, रुद्राक्ष राजाराम आचलारे, सुजल समीर इनामदार, गणेशा धनाजी पाटील, महादेवी विजय कुंभार, तेजस रामचंद्र चव्हाण, राजवर्धन नितीन शेट्टे, सुजल सुभाष सिद, समीक्षा बाळासो पवार, स्वरांजली विष्णू भांडवले, सुहानी अरविंद जाधव, अंतरा मच्छिंद्र खटाळे, पायल सुभाष पाटील या सर्व विद्यार्थ्यांना श्री पाराशर हायस्कूल पारगाव संकुलाचे मुख्याध्यापक एन आर यादव तसेच पर्यवेक्षक M B Kurundwade, N M M S इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा विभाग प्रमुख सौ एम एस सिद, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व विषय शिक्षक शिक्षिका यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पारगाव.